कार आपण पाहताय एम जी न्यूज महाराष्ट्र मी आलेले आहे उदगीर या ठिकाणी उदगीर या ठिकाणी आलेले आहे माननीय रुपेंद्र चव्हाण साहेब नगरसेवक यांच्या आपण निवासस्थानी आलेले आहेत रुपेंद्र चव्हाण साहेब ना एक ऐतिहासिक आणि सामाजिक असे महान कार्य केलेले आहे त्यांनी जवळपास या क्षेत्रामध्ये पंचवीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहेत समाज पवार काम करतात जनतेचे सेवक जनतेचा आधारस्तंभ आणि कार्य सम्राट आणि समाजरत्न असे यांच्या हातून कार्य घडलेले आणि खूप लोकांच्या सुखादुखामध्ये धावून येणारे असे एक नेम म्हणजे उपेंद्र चव्हाण सर यांच्याशी आपण दोन गोष्टी बोलणार आहोत नमस्कार सर नमस्कार सर तुमचं नाव सांगा ना माझं नाव उपेंद्र राज चव्हाण करणार आ, सर तुम्ही तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालंय माझं शिक्षण पी जी झालेलं आहे एम ए मराठी बीएड आणि बीएड एड एज्युकेशन मध्ये बरं सर एवढं उच्च शिक्षण तुम्ही घेतले एम ए बी एड झाले आणि एवढं शिक्षण घेऊन आणि तुम्ही राजकारणामध्ये कसं काय वळले आणि राजकारण येण्यापुढे तुम्हाला असं वाटलं नाही की एवढाच उच्च शिक्षण घेतल्यानंतर मी दीड जणांचे शिक्षक व्हावं किंवा बिझनेसमॅन व्हावं किंवा कुठं सर्व्हिस करावं असं काय वाटलं नाही तुम्हाला राजकारणामध्येच काय यावं असं वाटलं आहे कारण आता तुम्ही जो प्रश्न विचारता अर्थाला जर पाहिलं तर मी राजकीय जीवनाची सुरुवात दोन हजार सालीपासून केली आणि त्यावेळेला मी डीएड एडला होतो नुकतंच असं कम्प्लीट झालं होतं त्यावेळेला उदगीर नगरीमध्ये माननीय आमदार माझी आमदार गोय अन्नाथेंबरे त्यावेळेला आमदार होते बरं नाही मला मला म्हणायचं म्हणजे सविस्तर करता या क्षेत्रात येण्याचं कारण काय राजकारणामध्ये का असं राज यावं वाटलं तुम्हाला काय इच्छा होती काय अगदी बरोबर आहे कारण पाहिलं आहे वा। की राजकीय क्षेत्रामध्ये फार शिकलेली माणसं कमी येतात आणि कुठेतरी समाजाला गरज आहे की सुशिक्षित माणसाने त्यामध्ये यावं आणि त्यांच्याकडनं एक चांगलं विधायक काम घडावं असं वाटलं मी त्या बरोबर तुम्ही इकडे जॉब न करता तुम्ही समाज प्रबोधाचं असं काम करावं आणि चांगलं कोणाचे धावून यावं जर तुम्ही जर जॉब केले असले तर मी समाज प्रबोधनाचं काम करायला आलं नसतं मग जॉबमध्ये तुम्ही अडकून राहिले असते बरोबर आहे ना बरं सर आता हे राजकारणामध्ये किती वर्षापासून आले तुम्हाला महत्वाचं सांगायचं म्हणजे मला जॉब आहे बरं मी प्राथमिक शिक्षक आहे आणि माझी बावीस वर्षे नोकरी झालेली आहे आणि नोकरी सोबतच मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आणि राजकीय क्षेत्रामध्येही काम करतो बरं सर आता हे तुम्ही बावीस वर्षे जॉब केलं सर्विस केलं इकडं जॉब करत परत इकडं कसं वेळ ऍडजस्ट करत होता तुम्ही जॉबला ऍडजस्ट करण नंतर इकडे फॅमिलीला ऍडजस्ट करण आणि समाज प्रबोधनाचं काम करणं हे कसं टायमिंग मॅच समाज प्रबोधनाचं काम करत असताना त्याला वेळेचे हे नसत आणि समाज प्रबोधनाचं काम म्हणजे हाती घेतलेला एक कसा असत या उदगीर शहरामध्ये जे सामान्य लोक आहेत त्यांचे जे काम कामं असतात किती साधी साधी वेळ काम असतात त्यांना काही बऱ्याच लोकांना रहिवाशी नसतं इन्कम मिळत नाही कास्ट सर्टिफिकेट मिळत नाही तर जे सर्व ऑनलाईनची कामं असतात त्या लोकांच्या जवळ जाऊन त्यांना लागणाऱ्या त्या गोष्टी आहेत त्या घेऊन शाळेच्या व्यतिरिक्त वेळावर हे कामं करत असतो आणि ती कामं करत असताना सामान्य जनतेचं काम करत असताना मला एक सभा कारण आज वयवृद्ध लोक खरं आणि या वयवृद्ध लोकांना काही सुविधा मिळत आणि त्या सुविधा कशा प्राप्त करून देता येईल त्यासाठी मी काम करतो तर त्यामध्ये बाळ योजना आहे संजय गांधी योजना आहे त्याच्या माध्यमातून पासष्ट वर्षे त्यांची झालेली आहे आणि त्यांना डी आर डीमध्ये मध्ये त्यांची नावं आहेत किंवा त्यांना एखादं मूल आहे आणि तेही त्यांना त्यांच्याकडे लक्ष देत नाही अशा लोकांना पासष्ट वर्षाची चिपारी करून दिले हे विधवा महिला आहेत तर त्या विधवा महिलांना पगारी करून दिलं अपंग जे व्यक्ती आहेत तर त्या अपंगांसाठी आपण काम केलं आणि त्यांना पगारी करू आणि त्यामुळे हे शाळेच्या व्यतिरिक्त काम आणि त्याला वेळेच थांबत वेळ वेळ लागत नाही त्यामुळे या शाळेच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये वेळ घेत आहोत खूप सर आता तुम्ही पंचवीस वर्षापासून ये ना भारतीय जनता पक्षाची तुम्ही कार्यकर्ते होते बरोबर ते कार्यक्रम करत आधी तुम्ही आता आता या आता निवडणूक आधी जाहीर झाली आहे बरोबर आता नगर पंचायत आणि नगर परिषद निवडणूक झाली आता तुम्ही या वर्षी काय थांबणार आहेत का था? हा, हा आता हा प्रश्न फारच चांगला आहे कारण आपण पाहिलं की राजकीय क्षेत्रामध्ये शिक्षकांना थांबण्याबद्दल संधी नसते परंतु मी एक शा ह्याच्यावर संस्थेवर शिक्षक असल्यामुळे आम्हाला ती परवानगी असते आणि त्यामुळे राजकीय जीवनामध्ये आम्हाला थांबता येतं आणि निवडणुका लढता येतात यापूर्वी मी दोन हजार अकरामध्ये स्वतः निवडणूक लढवलेली आहे आणि त्यामध्ये माझ्या थोड्याशा मताने त्यावेळेला एस सी सर्वसाधारण अशा पद्धतीने आरक्षण सुटलेलं होतं प्रभागामध्ये त्यानंतर दोन हजार सोळा साली एसी महिला अशा प्रभागाचं आरक्षण सुटलं आणि त्यामध्ये माझ्या कामाची शैली पाहून लो, लोकांनी मला सांगितलं की साहेब सी महिला सुट सुटलेल्या आहे माझ्या मातोश्री जे आहेत तर त्यांना आपण थांबवावं तर त्यामुळं लोकांचा आग्रह असतो सामान्य जनतेचा आग्रह असतो मी माझ्या मातोश्रीना राजकारणामध्ये थांबवा थांबायला थांबण्यासाठी ते त्यावेळेचे घटना त्यांना निडव दे जिल्हाध्यक्ष होते त्यांच्याकडे मागणी केली गोविंदाना केंद्रे असतील संभाजीराव पाटील असतील त्यावेळेला तत्कालीन आमदार सुधाकर भालेरावजी होते त्यांना एक त्यांनाही विनंती केली आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या कामाची पावती म्हणून त्यांनी माझ्या मातोश्रीनं पाठीकरता पार्टीचं उमेदवारी के केली त्यामुळे लढू शकते थोडासा पाठीमुळे जाऊन आपण आता आता तुम्ही पी जीपर्यंत पोस्ट ग्रॅज्युएशन पण शिक्षण घेतलं पण ते शिक्षण घेतात असते तुम्हाला काही त्रास झाला का परंतु मी उच्च शिक्षण घेतले तुम्हाला करा त्रास करावं लागणार काय कोणाला त्रास झाला अनेक वेळा हे कामं करत असताना शिक्षण घेत असताना त्रास तर कारण राजकीय जीवनामध्ये काम करायचं आणि त्यातून वेळ काढायचा अभ्यास करायचा आणि मग हे अभ्यास वेळ जायचा आणि राजकारणामध्ये राज सामा, सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा आणि काम करत असताना अनेक अडचणी जरी असल्या आल्या असल्या तरी त्याच्यावर मात करत अभ्यासाला वेळ दिला दोन तास दिवसातून आणि माझं पी जी पर्यंत शिक्षण पूर्ण बरं सर आता तुम्ही आता नगरसेवक जे निवडले आता ही केव्हापासून पहिले का नगरसेवक तुम्ही किंवा किती वर्षापासून नगरसेवक आपण निघून

माध्यमातून त्यांनी या उदगीर शहरामध्ये आशा वर्कर अडतीस आशा वर्करांची नियुक्ती केली आज ही त्या या ठिकाणी काम करतायत कारण नगरपालिका स्थापनेपासून एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आशा वर्करची भरती झालेली नव्हती आणि संधीचं सोनं म्हणून आईने आमच्या त्या पद्धतीने काम केले आणि अडतीस आशा वर्करांना काम करण्याची संधी बघा तुम्ही राजकारणामध्ये आहे बरोबर आहे राजकारणामध्ये बरेच विरोध पक्ष असतात विरोधी पक्ष वगैरे असतात काही काय करतात तुम्हाला राजकारणामध्ये प्रवेश करताना काही त्रास झाला काय लोकांचा जनतेचा कोणाचा करावं लागत पंचवीस वर्षी क्षेत्रामध्ये काम करत तुम्हाला त्रास काय झाला काय क्षेत्रामध्ये राजकारणामध्ये काम करत असं खरंच चांगला प्रश्न कारण राजकारणामध्ये पहिली पिढी ज्या वेळेला येते त्यावेळेला राजकार राजकारणामध्ये त्रास कारण आपल्या पाठीमाग कोणी नसतं जी जी सुरुवात करायची असते तर ती आपल्यालाच करायची असते आणि हे करत असताना कुठून सुरुवात करावी हे सर्वात मोठं प्रश्नचिन्ह असत मग हे करत असताना अनेक आम्ही बुथ प्रमुखापासून काम केलं बारडामध्ये जे बुथ लेवलचं काम असतं बुथावर बसणे होतात होता आपल्या भूतामधील असलेले लोक किती आहेत तर त्यांच्या त्यांच्याशी संपर्क साधणे त्या लोकांना भेटणे अशा पद्धतीने आम्ही काम करत होतो आणि हे काम करत असताना अनेक अडचणी आल्या भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी यापूर्वी कोणीही काम करत नव्हतं कारण माणसं थांबली म्हणजे ती पडण्यासाठी थांबलेली आहे अशी भारतीय जनता पार्टीची अवस्था होती कारण त्या यापूर्वी कधीच दोन हजार सोळाच्या पूर्वी भारतीय जनता पार्टीचा झेंडा या उदगीर शहरामध्ये चोपाऱ्याच्या खाली लागलाच नाही तर पहिल्यांदा जर लागला असेल तर ते आमच्या मातोश्री माननीय सुशेलाबाई अर्जुनराव चव्हाण यां यांनाच यांनाच पहिल्यांदा तिथून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून लोकांनी निवडून दिलं आणि काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न आमच्या मातोश्री यांनी केलेला आहे आणि लोकांची सेवा मोठ्या प्रमाणावर ती केली बरं सर आता निवडणुकीचे आता नगर परिषदेचा बेटिंग तर वाजलेले आहे पण आता वेळ आता किती आज आता दोन पास आता दोन डिसेंबरला आता मतदान आहे बरोबर आहे आणि तीन तारीखला रिझल्ट आहे त्या पंचवीस दिवसामध्ये आता वेळ कसं अॅडज करणार कसं मॅनेज करणार आता नागरिकापर्यंत लोकांपर्यंत कसं पोहोचणार आहे तुम्ही वेळ मिळेल का तुम्हाला त्या वेळेमध्ये तुम्ही अडजस्ट करू शकाल का नगर परिषदेचे लोकांपर्यंत पोहोचू शकाल का वेळ तर खूप कमी आहे त्याचं कसं का करणार तुम्ही कसं समोर जायचं अगदी बरोबर प्रश्न आहे कारण नवीन माणसाला हे कुठेतरी वाटते की आता थोडेसे काळात परंतु पाच वर्षाचा दोन हजार सोळा पासून ते दोन हजार एकवीस पर्यंत हा पाच वर्षाचा काळ जो आहे हा माननीय सुशिलाबाई अनुरव चव्हाण यांच्या हो मातोश्री यांना वेळ मिळाला आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा केली मग त्यामध्ये जर आपण पाहिलं तर लोकांना सार्वजनिक शौचालय बांधली आणि सार्वजनिक शौचालय बांधल्यानंतर लोकांच्या त्या ठिकाणी सोय झाली त्यानंतर घरकुलची योजना असेल तर ती घरफुलची योजना दिली त्यानंतर आ, सार्व म्हणजे स्वतंत्र असे कुटुंबासाठी शौचालयाची व्यवस्था केली त्या ठिकाणी नाले रस्त्या पाणी ह्या सर्व सोयी पूर्वी दिलेल्या आहेत आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकवीस साली कार्यकाल संपल्यानंतरसुद्धा आतापर्यंत निवडणूक आलेली आहे त्यामुळं हा चार वर्षाचा काळ अतिरिक्त मिळाला त्यामुळे लोकांसोबत राहण्याची संधी चांगली मिळाली त्यामुळं हे सर्व आता लवकर राहिलं नाही तर लोकांशी आमची नाळ आहे आणि त्यामुळे लोक आमच्यासोबत आहेत आणि आम्ही त्यांच्यासाठी काम करतो म्हणून ते लोक आम्हाला संधी देतात अशाच पद्धतीने आणखी सुद्धा यात कमी काळ जरी असला तरी संधी फार मोठी आहे आणि लोक माझ्यासोबत असल्यामुळे निश्चितपणाने भारतीय जनता पार्टी आम्हाला या उमेदवारी अर्ज देईल आणि ए बी फॉर्म देईल ही आशा आहे आणि शंभर टक्के आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते आहेत त्यामध्ये माननीय माझे आमदार गोविंदनाथ जेंद्रे माननीय बसवराज बसवराजांना बागबंदे माननीय सुधीर भाऊ भोसले माननीय माजी आमदार जे सात वेळेला या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून ते राहिलेले आहेत असे आमचे या उदगीर नगरीमधील नगराध्यक्ष माननीय राजेश्वरजी निटुरेस साहेब हेही आज भारतीय जनता पार्टीमध्ये असल्या आज आल्यामुळं ताकद भारतीय जनता पार्टीची वाढलेली आहे त्यामुळे आज मध्ये एक वातावरण चांगलं आहे की भारतीय जनता पार्टी शिवाय कोणाचाही झेंडा लागणार नाही आणि निश्चितपणानं ना आम्हाला असं आहे की पुन्हा एकदा त्या भारतीय जनता पार्टीचा उदगीर शहरामध्ये झेंडा लागेल आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल एकच आता अर्धा एकच मी बरोबर आहे पण आता तुम्ही तर नगर नगर परिषद आता नगर, नगर परिषदेमध्ये आले नगरसेवक म्हणून तर तुम्ही राहिले बरोबर आहे बऱ्याच दिवसामध्ये या पंचवीस वर्षाचा काळ गेला आहे पण आता जर समजा तुम्हाला नगराध्यक्ष व्हायची इच्छा असेल तर पक्षाने तुम्हाला सांगितले की बाबा तुम्ही या वर्षी तुम्ही बरेच नगरसेवक झाले पण नगराध्यक्ष व्हायचं आहे तुम्हाला या उद्देशाने तुम्ही काय करणार आहे तुमची इच्छा तुमची इच्छा आहे का नगर नगराध्यक्ष व्हायची तर आता तुम्ही ग्रह पुशील बद्दल त्याचं काही नाही आता तुमचं एक स्वप्न असेल की बा भावी आता नगराध्यक्ष कोण असं तुम्हाला वाटत असेल तुम्ही नी, कसं नियोजन सर्व अध्यक्ष निवडून येण्यासाठी जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येण्यासाठी काय प्रयत्न असाल काय करत असत नगराध्यक्ष पदाचा जर आपण विचार जर केला तर आता सध्याला या ठिकाणी खुल्या प्रवर्गामध्ये महिलाला आरक्षण सुटलेलं आहे त्यामुळं खुल्या प्रवर्गातील महिलाला जर आपण जर संधी दिली आणि ती भारतीय जनता पार्टीची जर महिला असेल आणि त्याने काम केलेलं असेल किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या कुटुंबातील लोकांनी कामं केलेली असतील तर तशा व्यक्तींना जर संधी दिली तर निश्चितपणे आपण त्यांच्या सोबत राहतो